हॅलो, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Avinash Sir स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सर्व इयत्ता पाचवीच्या आणि आठवीच्या विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्ती परीक्षा दिली असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना पेपर चांगला गेला असेल अशी आशा ठेवूयात. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की किती विद्यार्थ्यांना जी काही महाराष्ट्र शासनाची शिष्यवृत्ती आहे ती मिळू शकते. आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये इयत्ता पाचवीच्या संदर्भात चर्चा केलेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता आठवीच्या संदर्भात चर्चा करणार आहोत. तर इयत्ता आठवीच्या किती विद्यार्थ्यांना या वर्षी देखील शिष्यवृत्ती मिळणार आहे. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये आपण आपल्याला हे देखील पाहायला मिळेल की वेगवेगळे जे काही शिष्यवृत्ती परीक्षेचे प्रकार असतात ते कशा पद्धतीने दिले जातात शिष्यवृत्ती, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला वेळ न घालवता आपण या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल काही अल्फाबेट्स या ठिकाणी दिसत आहेत, ई जे के असे अल्फाबेट्स तुम्हाला त्याच ठिकाणी सर्वांना दिसत असतील. तर हे पहा, या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतोय, इथे अल्फाबेटची एक लाईन आहे इथपासून तर डी पर्यंत, म्हणजे अशा पद्धतीने काही अल्फाबेट्स तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. आता पहा, हे अल्फाबेट्स नसून हे काय आहे, शिष्यवृत्तीचे प्रकार आहे. तर आता जिल्ह्यानिहाय या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं तर जिल्ह्यामध्ये कोणत्या प्रकारचे विद्यार्थी लागतात, जिल्ह्याचं मेरिट किंवा जिल्ह्यातून किती विद्यार्थी घेतले जातात आणि तालुकानिहाय किती विद्यार्थी घेतले जातात ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा तर इयत्ता आठवीसाठी जे काही शिष्यवृत्तीचं मासिक दर आहे, म्हणजे महिन्याला किती रुपये तुम्हाला मिळतात, तर साडेसातशे रुपये मिळतात. पहा, महिन्याला सर्वांना साडेसातशे रुपये मिळतील. त्याचबरोबर शिष्यवृत्तीचे नाव, आता ई मध्ये कोण काय असतं, तर ई मध्ये राष्ट्रीय ग्रामीण शिष्यवृत्ती मिळत असते. आता राष्ट्रीय ग्रामीण म्हणजे काय, तर राज्यामध्ये येणारे विद्यार्थी, यामध्ये राज्यामध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी शिष्यवृत्ती ही प्रदान केली जाते आणि याच्यामध्ये तीनशे चाळीस विद्यार्थ्यांना घेतले जातात. यामध्ये किती विद्यार्थी घेतले जातात, तर तीनशे चाळीस विद्यार्थी फक्त राज्यामध्ये घेतले जातात. त्यानंतर जे आहे, जे म्हणजे काय आहे, तर ग्रामीणमधील ग्रामीण भागातील सर्वसाधारण विद्यार्थी जे काही असतील राज्याचे सोडून त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी शिष्यवृत्ती मिळते आणि त्यांची संख्या जर आपण पाहिली तर त्यांची संख्या या ठिकाणी आहे सहासष्टशे पन्नास, म्हणजे सहा हजार सहाशे पन्नास एवढे विद्यार्थी हे ग्रामीण सर्वसाधारणमध्ये घेतले जातात. त्यानंतर के मध्ये जर तुम्ही पाहिलं तर पात्रता आवश्यक आहे, त्यामध्ये सहा हजार चारशे तीस विद्यार्थी जे आहेत ते या ठिकाणी घेतले जातात. मग आता हे कोणते आहेत, तर शहरी, शहरामध्ये येणारे. आता तुमची शाळा कोणत्या भागामध्ये येते ते तुम्हाला माहीत असायला पाहिजे. तुम्ही जर ग्रामीण भागामध्ये असाल तर त्या ठिकाणी सहा हजार सहाशे पन्नास विद्यार्थ्यांना घेतलं जातं. त्याचबरोबर तुम्ही शहरी भागामध्ये असाल तर सहा हजार चारशे तीस विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी घेतलं जातं. हे सर्वांना माहिती असायला पाहिजे. आता पहा, या ठिकाणी पुढे काही अल्फाबेट्स तुम तुमच्या लक्षात येतील, एफ जी एच आय इथपर्यंत सध्या पाहूयात आपण. आता हे सगळं कोणासाठी आहे, एफ जी एच आय हे सर्वच्या सर्व विदर्भामधील जे काही अकरा जिल्हे आहेत त्या अकरा जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांना फक्त या ठिकाणी काय केलं जातं, शिष्यवृत्ती दिली जाते. आणि त्याच्यामध्ये मग पाच सर्वसाधारण मुले मुली, सर्वसाधारण मुली, मागासवर्गीय मुले मुली आणि मागासवर्गीय मुली यांची संख्या या ठिकाणी आपल्याला दिसेल. आता हे विदर्भातल्या विद्यार्थ्यांसाठी तो चार्ट पाहिल्यानंतर किती विद्यार्थी घेतले जातात त्या त्या गटानुसार ते तुम्हाला या ठिकाणी खाली पाहायला मिळेल. आता पहा त्याच्या पुढचं जे काय आहे ते खूप महत्त्वाचं आहे, तालुकानिहाय. तालुकानिहाय सातशे पन्नास रुपयेच मिळतात शिष्यवृत्ती. आता याच्यामध्ये ग्रामीण सर्वसाधारण, हे पहा या ठिकाणी ग्रामीण सर्वसाधारण ए म्हणून लेटर आहे, ते शिष्यवृत्तीचा तो प्रकार आहे. त्यानंतर बी मध्ये ग्रामीण अनुसूचित जाती, आता हा जो काय आहे अनुसूचित जाती इयत्ता आठवीसाठी घेतला जातो, मागासवर्गीय विद्यार्थ्यांना, एस सी कॅटेगरीचे जे काही विद्यार्थी असतील त्यांना त्या ठिकाणी शिष्यवृत्ती मिळत असते. त्याचबरोबर सी मध्ये जर पाहिलं तुम्ही तर ग्रामीण भूमिहीन शेतमजुराचा पाल्य यांना ती शिष्यवृत्ती मिळत असते आणि ग्रामीण आदिवासी ते डी मध्ये येतं. हे मात्र फक्त इयत्ता आठवीसाठी आहे, इयत्ता पाचवीला अशा प्रकारच्या शिष्यवृत्त्या मिळत नाही. आता या ठिकाणी जर पाहिलं ए मध्ये सर्वसाधारणमध्ये ग्रामीणमध्ये किती विद्यार्थी घेतले जातात तर तेराशे एकोणनव्वद विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी शिष्यवृत्ती मिळत असते. त्याचबरोबर ग्रामीण भागातील अनुसूचित जातीचे जे काही म्हणजे एस सी कॅटेगरीचे जे विद्यार्थी असतील त्यातील किती कॅन्डिडेट घेतले जातात तर त्यातील चारशे चौतीस कॅन्डिडेट यांना ती शिष्यवृत्ती मिळत असते. त्याचबरोबर त्याचबरोबर ग्रामीण भूमिहीन शेतमजुरांचे जे काही मुलं असतील, विद्यार्थी असतील त्यातील नऊशे पंचावन्न जणांना त्या ठिकाणी ती शिष्यवृत्ती मिळत असते. आणि आदिवासी ग्रामीण भागातील आदिवासी कॅन्डिडेट जे असतील त्यातील एकशे ब्याण्णव जणांना त्या ठिकाणी शिष्यवृत्ती महाराष्ट्र शासनाकडून प्रदान केली जाते. आणि मग हीच जर संख्या आपण पाहिली तर ही संख्या पाहिल्याच्या नंतर आपल्या लक्षात येईल की एकूण जे आहेत, एकूण इयत्ता आठवीच्या किती विद्यार्थ्यांना ही जी काही शिष्यवृत्ती आहे ती मिळत असते. तर त्या त्या ठिकाणी पहा, एकच मिनिट, त्या ठिकाणी एकूण विद्यार्थ्यांचा जर आकडा पाहिला आपण तर तो आहे सोळा हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी आणि तो कोण तुम्हाला या ठिकाणी सापडेल. पहा तुम्हाला दाखवतो या ठिकाणी सर्कल करून, सोळा हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी कॅन्डिडेट जे आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांना ही शिष्यवृत्ती महाराष्ट्र शासनाकडून प्रदान केली जाते. आता कोणते विद्यार्थी मेरिटमध्ये येतील तर पहा, मागच्या वर्षीचं जरी आपण अनालिसिस केलं तरी आपल्या लक्षात येईल की एकशे ऐंशी प्लस तुमचा जो काही स्कोर आहे तो किती असायला पाहिजे, एकशे ऐंशी प्लस स्कोर असणं सध्या तरी आवश्यक आहे. मागच्या वर्षीचं जे काही मेरिट आहे इयत्ता आठवीचं त्यानुसार आपण काढूया. परंतु तुम्ही जर एकशे नव्वदच्या आसपास असेल, तुम्ही एकशे नव्वदच्या आसपास असाल तर शिष्यवृत्ती तुम्हाला मिळण्याचे चान्सेस आहेत. परंतु जर तुम्ही दोनशे असाल, दोनशे गुण असतील तुमचे टोटल जे आहेत ते जर दोनशे गुण असतील तर मात्र तुम्हाला त्या ठिकाणी शिष्यवृत्ती हमखास मिळू शकते. तर हे मात्र तुम्ही ध्यानात राहू द्या. म्हणजे कमीत कमी तुम्हाला दोनशे प्लस इयत्ता आठवीसाठी गुण असतील किंवा दोनशे जरी गुण असतील तरी सुद्धा तुम्ही त्या परीक्षेमध्ये मेरिटमध्ये आलात असं म्हणायला काही हरकत नाही. तर आजची हीच माहिती होती. येणाऱ्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण शिष्यवृत्तीच्या संदर्भात महत्त्वाच्या गोष्टी या आपल्या चॅनलवरती सांगत असतो. तुम्हाला जर ही माहिती महत्त्वाची वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.